नमस्कार, police bharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहूया आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या शहरात मानवी corona virus H K U one आढळला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता. प्रश्न दुसरा, दोन हजार पंचवीसमध्ये I P एलच्या कितवे संस्करण सुरू झालेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अठरावे. प्रश्न तिसरा, भारताने कोणत्या देशासोबत संरक्षण, क्रीडा, फलोत्पादन आणि वनीकरण या क्षेत्रात पाच करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यूझीलंड. प्रश्न चार, अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे नवीन सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर शिवकुमार कल्याणरामन यांची. प्रश्न पाच, आर बी आयचे नवीन कार्यकारी संचालक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. प्रश्न सहा, कोणता देश स्मार्ट सिटी इंडिया एक्सपो दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न सात, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसनुसार कोणत्या राज्यात मखाना बोर्ड स्थापन केले जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न आठ, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारताला भेट देणारे अमेरिकेचे राष्ट्रीय गुप्तचर संचालक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे तुळशी गबार्ड हे. प्रश्न नऊ, अमेरिकेचे सध्या कार्यरत असणारे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प. प्रश्न दहा, अलीकडे चर्चेत आलेला गोमिरा नृत्य कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न अकरा, दरवर्षी जागतिक हवामान दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेवीस मार्च. प्रश्न बारा, सी I S एफचा स्थापना दिवस कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे दहा मार्च. प्रश्न तेरा, जागतिक ग्राहक दिन कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोळा मार्च. प्रश्न चौदा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक खेळांमध्ये कोणत्या खेळाचा समावेश केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बॉक्सिंग. प्रश्न पंधरा, कोणत्या देशाच्या सरकारने त्याच्या राजधानीत आणीबाणी जाहीर केली आणि हिंसाचाराच्या लाटेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सैनिक तैनात केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेरू देशाने. प्रश्न सोळा, डोपिंग उल्लंघनामुळे भारताची लांब पल्ल्याच्या धावपटू अर्चना जाधववर किती वर्षाची बंदी घातलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार वर्ष. प्रश्न सतरा, अलीकडेच औष्णिक संशोधन केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे I I T Madras. प्रश्न अठरा, भारत सरकारने इस्रोच्या कोणत्या मोहिमेला मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चंद्रयान पाच. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.